श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात भगवान दत्तात्रेयांना विशेष महत्त्व आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश म्हणून दत्तात्रेयांची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रेयांच्या अवतारापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात खूप महत्त्व आहे. स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा स्वामी भक्तांसाठी उत्सवाची पर्वणी असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे विश्वास देणारे भक्तवत्सल्य श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजेच 31 march 2025 सोमवारी आहे. या दिवशी स्वामी समर्थांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी स्वामी समर्थ केंद्रात होम, हवन, मंत्र जपसह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. या दिवशी अक्कलकोट येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी स्वामी समर्थांच्या दर्शनाला येतात. या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात, कारण या काळामध्ये दत्ततत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतं. आणि म्हणूनच आपल्याला सर्वांना स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत लिखित naamjap हा करायचा आहे. लिखित स्वरूपात naamjap कसा करावा आणि लिखित स्वरूपात naamjap केल्याने आपल्या जीवनात काय बदल घडतात याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका. आपण दररोज naamjap करत असतो तेव्हा आपलं लक्ष नामजपाच्या संख्येकडे जास्त असतं आणि असं naamjap खरंच देवांच्या चरणापर्यंत पोहोचतं का हे आपल्याला कळायला हवे. आपण किती naamjap करतो त्यापेक्षा पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे करावा. आपण जेव्हा naamjap सुरू करू तेव्हा आपल्याला भगवंताला सांगायचे आहे की मी naamjap करत आहे, तर आपणच माझ्याकडून हा naamjap करून घ्यावा. हा naamjap माझ्याकडून चांगल्या रीते होऊ दे. या नामजपामध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न येऊ नये अशी मी प्रार्थना करते. अशी प्रार्थना देवाला केल्याने नामजपामध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न येत नाही. जर तुमची बऱ्याच वेळापासून एखादी इच्छा आहे जी काही केल्याने पूर्ण होत नसेल, अर्थात जर तुमच्या जीवनात आर्थिक समस्या असतील किंवा मानसिक समस्या असतील किंवा शारीरिक समस्या असतील, तर संकल्पयुक्त naamjap केल्याने निश्चितच आपल्या त्या नामजपाचे शुभफळ प्राप्त होईल.
स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत जर तुम्ही ही नामजपाची सेवा केली तर निश्चितच तुमची जी पण इच्छा असेल ती स्वामी महाराज पूर्ण करतील. तर लिखित naamjap म्हणजे काय? तर जो naamjap आपण करतो ते वहीमध्ये लिहायचे. या पद्धतीमध्ये आपण पहिला naamjap उच्चारतो आणि मग तो लिहितो. आणि जेव्हा आपण लिहिलेले बरोबर आहे की नाही हे पाहण्याकरता त्यावर दृष्टी फिरवतो. म्हणजे एक naamjap लिहिताना आपले 3 वेळा स्मरण होते. हा naamjap करताना आपले डोळे, हात, बुद्धी आणि मन नामजपात गुंतलेले असते. त्यामुळे नामजपाच्या वेळी आपले मन इथे तिथे भरकटण्याची शक्यता कमी असते. naamjap लिहिलेल्या वह्या घरामध्ये ठेवल्याने ती वास्तू शुद्ध होण्यास आणि शुद्ध राहण्यास मदत मिळते. नामाची गोडी लागण्यासाठी आरंभी naamjap हाताने लिहिणे, पुढच्या टप्प्याला तो मोठ्याने म्हणणे आणि मग naamjap मनातल्या मनात करणे अशा पद्धतीने naamjap करता येतो. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये नामजपाची वही देखील मिळते. त्या वहीमध्ये आपण प्रत्येक पानावर 108 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे नाम लिहू शकता. आता जर तुमच्या इथे स्वामींचं केंद्र नाही, तुम्हाला वही नाही मिळाली तर तुम्ही एक नवीन कोरी वही घ्या आणि त्या वहीवर सर्वप्रथम आपल्याला श्री गणेशाचे नाव लिहायचे आहे आणि त्यावर नंतर आपण 108 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे नाम लिहायचे आहे. पण हे naamjap करण्याचे सुद्धा काही नियम आहेत. स्नान करून naamjap लिहायला बसावे. लाल शाईच्या पेनानेच आपल्याला naamjap लिहायचे आहे. naamjap आपण रेषेवर लिहावे. प्रत्येक पानावर 108 वेळा naamjap लिहावे. अपूर्ण पान लिहू नये. तसेच naamjap लिहिताना सुद्धा आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामाचा जप आपल्या मनातल्या मनात करायचा आहे. naamjap कोणत्याही भाषेत आपल्याला लिहिता येतो. तसेच लिखित naamjap वही योग्य जागेवर ठेवावी व पाने खराब करू नये. naamjap वही पूर्ण झाल्यावर वहीची पूजा श्री स्वामी समर्थ महाराज देवभ्य नम असे म्हणून अक्षदा, हळद, कुंकू, गंध, फुले, नैवेद्य, साखर अर्पण करावी. आणि जर तुमच्या इथे स्वामींचे केंद्र असेल तर ती वही तिथे आपण अर्पण करावी आणि नसेल तर तुमच्या घरी वही ठेवली तरीही चालेल, कारण ही आपली संपत्ती आहे. आणि जर आपण अशा पद्धतीने naamjap केला तर आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. लिखित naamjap हे कोणत्याही वेळेला केले तरीही चालेल, म्हणजे सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, फक्त 12 ते 12:30च्या काळात करू नये, कारण ही वेळ श्री स्वामी महाराजांची, श्री दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते.
आता ही सेवा कोण करू शकतं? तुमच्या घरातील लहान लहान मुलांपासून ते मोठ्या लोकांपर्यंत सर्वजण ही सेवा करू शकतात. फक्त त्यांना लिहिता येता आलं पाहिजे किंवा ही एक वही घरातल्या सर्वांनी मिळून पूर्ण केली तरीही चालेल. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ह्या सेवेचा लाभ खूप पटीने आपल्याला मिळतो. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा 31 मार्चला आहे आणि या काळात आपण जी पण सेवा करतो ती फलदायी ठरते. आणि म्हणूनच आपल्याला या काळात जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा ही आपल्याला करायची आहे. जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर या काळात तुम्हाला लिखित naamjap करता येणार नाही. तसेच सुतक सुवेर असेल तरीसुद्धा लिखित naamjap करता येणार नाही. आता जर आपण लिखित naamjap करत आहात आणि जर आपल्याकडून एखादं नाव चुकलं तर खोडायचं नाही, तर आपण नवीन नाव त्याखाली लिहायचे आहे. वहीमध्ये खाडाखोड करू नये. तसेच वहीचे पाने पलटवताना बोटाच्या मदतीने पान पलटवायची आहेत, थुंकी लावून पान पलटवू नये. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप जसा जसा वाढत जातो तशी तशी आपली परिस्थितीही सुधारायला लागते व 6 लाख जप झाल्यानंतर या जपाची प्रचिती येते. पैशाच्या समस्या असतील किंवा मुलांच्या काही समस्या असतील त्यात सुधारणा दिसू लागते आणि चेहऱ्यावर दैवी तेज दिसू लागते. तसेच आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होतं आणि आयुष्याचं सोनं तर होतंच. असा naamjap सर्वांनी करावा ही नम्र विनंती. म्हणून आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्हाला जेवढ्या जास्त सेवा आणि उपासना करता येतील तेवढे आवर्जून करायच्यात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.